ज्या वातावरणात माणसाची जडणघडण होते त्या परिस्थितीनं, वातावरणानं माणसाच्या मनावर असंख्य जखमा उमटल्या जातात. मग त्याच जखमा प्रतिभावंत माणसाच्या साहित्यातून जगापुढे येतात आणि ते दुःख, त्या वेदना, तो आनंद आपल्याला आपला वाटू लागतो. तेव्हाच ते साहित्य स्वतःपुरतं मर्यादित न राहता सर्वांचं होऊन जातं. भुकेचा सोहळा या ghazal संग्रहाच्या माध्यमातून ज्यानं त्याच्या प्रतिभेची चुणूक दाखवली तोच Sandeep kalambe आपणा सर्व रसिकांसाठी घेऊन आला आहे कविता, ghazal, अभंग, मुक्तछंद या सर्व काव्य प्रकारातून फुललेला Kavita sangrah अर्थात mounatalya vija. साम दाम दंड भेद वापरूनी मर्मभेद, साम दाम दंड भेद वापरूनी मर्मभेद, सत्य जे टिकेल तेच खर्च कर भले उमेद. अशा पद्धतीनं दणदणीत सुरुवात त्याच्या संग्रहातील कवितेने केली आहे. प्रत्येकाच्याच आयुष्यातलं एक हळवं पान म्हणजे आई. तेच हळवं पान हाताळताना तो म्हणतो की हाका हवेत साऱ्या गेल्या विरून आई, हाका हवेत साऱ्या गेल्या विरून आई, नाही तुही बघितले मागे वळून आई. इतकी कशास घाई केलीस तू नशिबा, इतकी कशास घाई केलीस तू नशिबा, मी पाहिलीच नाही डोळे भरून आई. आणि शोधू कसे तुला मग या तारकांमध्ये मी, शोधू कसे तुला मग या तारकांमध्ये मी, येऊ नकोस ना तू डोळ्यामधून आई. संदीपच्या लेखणीतून या ओळी नुसत्याच उतरल्या नाहीत, तर त्या उतरल्या आपल्या सर्वांच्या डोळ्यातून आई तरळण्यासाठीच. संदीपच्या काव्यात एक लय आहे जी त्याला त्याच्या लयीत बांधताना तो म्हणतो की घाली भुरळ भुरळ तुझ्या फुलांचा सुवास, घाली भुरळ भुरळ तुझ्या फुलांचा सुवास, तुझ्या कुंपणाबाहेर माझे श्वास कासावीस.
केवढीही तगमग. या तगमगीबरोबरच आजूबाजूला असलेलं गढूळ वातावरण बघून संदीप जेव्हा विद्रोहाची भाषा बोलतो तेव्हा उतरतं की घरचा विठ्ठल उपाशीच घरी, घरचा विठ्ठल उपाशीच घरी, निघाले पंढरी दिखाव्याला. संतांच्या वेशात जमले मंबाजी, संतांच्या वेशात जमले मंबाजी, देवाजी देवाजी करावया. आणि म्हणूनच तो हेही म्हणतो की शब्द विद्येचे आगार, शब्द ज्ञानाचे भांडार, शब्द विद्येचे आगार, शब्द ज्ञानाचे भांडार, जिथे शब्दांचा गजर तेची माझे पंढरपूर. क्या बात है यार. आणि असं म्हणून तो केवळ तृप्त होत नाही, तर त्याच्या तृप्तीची अनुभूती तो आपल्या काव्यातून आपल्या सर्वांना देतो. त्याच्या mounatalya vija या Kavita संग्रहातून त्याचा एक मतला, एक शेर आपणा सर्वांसोबत शेअर करण्याचा मोह होतोय. तो म्हणतो की जागे असून अमुचा आवाज तोकडा, जागे असून अमुचा आवाज तोकडा, मौनातल्या विजांनो मौनात तडफडा, भरडायचेच आहे जात्यात शेवटी, भरडायचेच आहे जात्यात शेवटी, तोवर तरी सुपांनो हलकेच पाखडा. बहुत खूब यार. अष्टगंध प्रकाशनाची निर्मिती असलेला Sandeep kalambe यांचा mounatalya vija हा Kavita sangrah आपल्या सर्वांच्या काळजात कायम घर करून असणार आहे. यार संदीप, तुझी ही लेखणी, तुझी ही काव्यमय वाटचाल कायम बहरत राहो, हीच शुभेच्छा.